नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण काही गेल्या दिवसापासून सांगत होतो की Magel Tyala solar पंपामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरलेले आहेत अशा शेतकरी जे आहेत ते वाट पाहत होते की आपल्याला पुरवठादार निवडा, म्हणजेच की कंपनी निवडायचा ऑप्शन कधी येणार आहे. अशा शेतकऱ्यांसाठी आपण अपडेट दिलं होतं की आता महावितरणाच्या योजनेमध्ये थोडा चेंजेस झालेला आहे. ज्यांनी पैसे भरलेले आहेत आणि जे वेटिंगमध्ये आहेत त्यांची नावं जी आहेत ते महावितरण जो काही लाईनमॅन आहे त्या ॲप्लिकेशनला गेलेले आहेत सर्वे करण्यासाठी, आणि आपण शेतकऱ्यांना सांगितलं होतं की सर्वे करून घ्या. यामध्ये वेंडर सर्च असे ऑप्शन आलेले होते आणि कंपन्या दिसत नव्हत्या, पण महावितरणच्या जे काही आपले कर्मचारी आहेत त्यांच्या ॲप्लिकेशनला तुमचं सर्वेसाठी जे आहे ते नाव दिसत होतं. तर अशा प्रकारे जे आहे ते प्रोसेस होत होती आणि या प्रोसेसला धरून शेतकऱ्यामध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला होता. आणि एवढं सांगून सुद्धा शेतकऱ्यांना सर्वे केलेले नव्हते आणि ज्या शेतकऱ्यांनी सर्वे केले त्या शेतकऱ्यांच्या प्रोफाईलमध्ये काही चेंजेस झाले. ज्या शेतकऱ्यांना पहिला पुरवठादार निवडा असा पर्याय दिसत होता, सर्वे केल्यानंतर तो पर्याय जो आहे तो दिसेनासा झाला. यामध्ये शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आणि त्यामुळे शेतकरी सर्वे करण्यासाठी टाळाटाळ करत होते. मी बऱ्याच वेळा हेच सांगत होतो की प्रोफाईल अपडेशन काम सुरू आहे, सर्वे करून घ्या, असं होणार नाही की तुमच्या मर्जीशिवाय कुठलीही कंपनी तुम्हाला दिली जाईल. कारण यामध्ये बरेचसे सी सेंटरवाले किंवा म्हणतात ना अतिशहाणे, त्यांनी शेतकऱ्यांमध्ये एक असं भीतीचं वातावरण निर्माण केलं की वेंडर ऑप्शन गेलं म्हणजे जी काही कंपनी येणार आहे ती आता महावितरणच्याच मनाने दिली जाणार आहे, शेतकऱ्यांना कंपनी निवडता येणार नाही. आणि या भीतीमुळे जे आहे ते शेतकरी सर्वे करण्यापासून लांब राहिले. पण ज्या शेतकरी सर्वे करण्यापासून लांब राहिले आता त्या शेतकऱ्यांचं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. आजपासून जे आहे ते या वेबसाईटमध्ये अपडेशनचं काम जे आहे ते बऱ्यापैकी पूर्ण झालेले आहे आणि त्या काही दिवसामध्येच आपल्याला ज्या ज्या शेतकऱ्यांनी सर्वे केलेले आहेत अशा शेतकऱ्यांना कंपनी निवडायचे ऑप्शन जे आहे ते बघण्यास मिळतील. आता आजपासूनच बघू शकता की हा सर्वे जो आहे आपण केलेला होता आणि ह्या अर्जाला सुद्धा पुरवठादार शोधा अशा प्रकारचा पर्याय निघून गेला होता. त्यानंतर फक्त एवढंच दाखवलं होतं की संयुक्त सर्वेक्षण अहवाल सादर केला आहे ते पण पुरवठादार निवडापूर्वी, आणि जो पुरवठादार शोधा आहे त्याचा खालचा पर्याय जो आहे तो निघून गेला होता. पण आजपासून जे आहे तो आपल्याला या अर्जाला सुद्धा पुरवठादार शोधा अशा प्रकारचा पर्याय दिसत आहे आणि त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला हेच सांगत आहे की सर्व पुरवठादारांची पंप मर्यादा समाप्त झालेली आहे. म्हणजेच की तुमचा अर्ज आता एकदम ओके झालेला आहे. जेव्हा केव्हा आता ही प्रोसेस जी आहे ती गेल्या महिनाभरापासून सुरू आहे, त्यामुळं शक्यता अतिशक्यता आहे की येत्या काही दिवसामध्ये किंवा काही दोन तीन दिवसामध्ये सुद्धा जे काही कंपन्या आहेत, वेंडर आहेत, त्यांचा कोटा उपलब्ध करून देतील आणि त्यांचा कोटा उपलब्ध झाल्यानंतर लगेच महावितरणच्या या पोर्टलला अपडेट होईल आणि ज्या जिल्ह्यानुसार जितका कोटा असेल त्याप्रमाणे जो आहे तो पुरवठादार शोधा या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांच्या प्रोफाईलला त्या कंपन्यांची नावे किंवा त्या वेंडरची नावे दाखवण्यास सुरुवात होईल आणि त्याप्रमाणे शेतकरी आपापल्या चॉईसनुसार जे आहे ते वेंडर निवडू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे अपडेट आहे. ज्या शेतकऱ्यांनी सर्वे केलेले आहेत त्यांनी ते प्रोफाईल आपलं चेक करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला पुरवठादार शोधा असा ऑप्शन दिस दिसून येईल आणि तुम्ही जे आहे त्यात एकदम तयार आहात तुमची कंपनी निवडण्यासाठी. येत्या काही दिवसामध्ये जे आहे ते तुम्हाला तुमचं जी काही कंपनी आहे ते बघण्यास मिळू शकते. कंपनी योग्य कंपनी निवडा, चांगली कंपनी निवडा की पुढे चालून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास जो आहे तो कंपनीच्या माणसांकडून होणार नाही. मग ती सर्व्हिस असो, इन्स्टॉलेशन असो किंवा त्या कंपनीचा जो काही पंप आहे त्याच्या पॉवरविषयी असो. तर योग्य ठिकाणी जे आहे ते इन्क्वायरी करा, योग्य चौकशी करा आणि योग्य ती कंपनीची निवड करा. मित्रांनो, जेव्हा केव्हा कंपनी येईल त्यावेळी जे आहे ते आपण अपडेट लगेच देतो, कारण शेतकऱ्यांना या अपडेटचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे. आता व्हॉट्सअप ग्रुप जे आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत, यामध्ये जे आहे ते आपण काय करतो की शेतकऱ्यांना जर वेंडर वगैरे आले तर आपण लगेच त्यांना अपडेट देत असतो. यामध्ये एक मिनटं, चुकून मी हा दुसरा ग्रुप उघडलेला आहे तर तुम्हाला दाखवतो. बघू शकता हे जे आहे ते आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत. ऑलरेडी हा जो आहे तो फुल झालेला आहे. हा दुसरा ग्रुप आहे, याच्यामध्ये सुद्धा लोक ॲड होत आहेत. काही अवघे काही शंभर दोनशे लोक जॉईन झाल्यानंतर हा सुद्धा फुल होईल. तर यामध्ये जे आहे ते कंपनी आल्या आल्या लगेच अपडेट मिळत असतं. त्यामुळे जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर याची लिंक आपण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलो आहे. याचे काही नियम आहेत. ही लिंक जी ग्रुपची आहे ती तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती घेऊन जाईल. तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर परत तुम्ही त्या परत रिटर्न येऊन परत त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपचे आपले लिंक दिसेल. जर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला तरच काय होणार आहे, तुम्हाला त्या यूट्यूब चॅनलचा ॲक्सेस मिळ व्हॉट्सअप ग्रुपचा ॲक्सेस जो तो आहे तो मिळणार आहे. तर मित्रांनो, जे कोणी डायरेक्टली त्या लिंकवरती क्लिक करतायत त्यांना ॲक्च्युली त्या ग्रुपचे लिंकच जे आहे ते सापडत नाही आणि सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला जो आहे तो रिक्वेस्ट त्या ग्रुपवरती पडणार नाहीत. तर या ग्रुपचा तुम्ही जॉईन होऊ शकता आणि जे काही अपडेट आहे ते आपण लवकरात लवकर मिळवू शकता. आणि मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेल जी आहे ते ऑन करा. धन्यवाद.